महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
टँकरमधून केमिकल चोरी करणाऱ्या चार आरोपींविरोधात nhava sheva police ठाणे यांनी कारवाई केली आहे. उरण जेएनपीटी बंदरामध्ये आयात निर्यात करण्यासाठी वेगवेगळे केमिकल येत असतात. हा केमिकल साठा उरण जेएनपीटी बंदराच्या परिसरातील गोडाऊनमध्ये साठवणूक केला जातो. हे येणारे केमिकल वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यात काही ज्वलंत तसेच घातक केमिकल ऍसिड सुद्धा असतात. हा आलेला केमिकल मूळ मालकाच्या न कळत टँकर चालकाशी हात मिळवणी करून सर्व प्रकारचे केमिकल, ऑइल, ऍसिड जे मिळेल ते रसायन चोरी करणारी टोळी जेएनपीटी बंदरामध्ये सक्रिय झाली आहे. हे चोर मूळ मालकाला न कळण्यासाठी एका टँकरमधून दोनशे लिटर प्लास्टिकचे ड्रम असे दोन ते तीन ड्रम केमिकल काढून चोरी करत आहेत. अशा प्रकारे स्पीडी कंपनीचे समोर रात्रीच्या दोनच्या सुमारास रोडवरती तीन व्यक्ती नसरुल्ला हमीद खान, राजशेखर खेड, लक्ष्मीकांत शंकर अप्पा आळगी यांना टँकरमधून पाईपच्या सहाय्याने दोनशे लिटर प्लास्टिकच्या ड्रममध्ये बाजूला उभ्या असलेला छोटा हत्ती टेम्पोमध्ये लोड करून सदर चोरी करताना न्हावाशेवा पोलिसांना आढळून आले. याबाबत पोलिसांनी विचारणा केली असता मल्लू खेडी, मूळ गाव अक्कलकोट, सध्या राहणार सोनारी याच्या सांगण्यावरून चोरी करीत असल्याचे आरोपी यांनी सांगितले. अशा प्रकारे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जेएनपीटी येथून नायट्रिक ऍसिडने भरलेले सहा टँकर मूळ मालकाच्या न कळत चालकांनी परस्पर तोंडरे गाव जवळील गोडाऊन असणाऱ्या पाटील या इसमास विकून लाखोंची चोरी केल्याप्रकरणी सहा आरोपी विरोधात तळोजा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. अशा प्रकारे घातक ज्वलंत केमिकलची चोरी जेएनपीटी परिसरात वेगवेगळ्या टोळ्यांकडून चालू आहे. काही केमिकल त्याच टेम्परेचरमध्ये असणे गरजेचे असते. अशा कुठल्याही केमिकलची चोरी करीत असताना चोरांना केमिकलचा अभ्यास नसल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. याबाबत पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त nhava sheva police यांच्या सतर्कतेमुळे मल्लूचे डाव फसले आहे. चोरीचा माल साठवून ठेवण्यासाठी सोनारी येथे गोडाऊन असून मुंबई, ठाणे, भिवंडी येथून इसम येऊन माल बघून चोरलेला माल घेऊन जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. असे किती गोडाऊन आहेत ज्यात घातक रसायन ठेवलं जात आहे. तसेच चोरीचा माल विकत घेणारा यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. तसेच सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका होईल अशा प्रकारचे रसायन टँकर सील फोडून केमिकल चोरी सतत करणाऱ्या चोरांना उरणमधून हद्दपार करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.